जनतेचा आवाज, सत्याचा पाठपुरावा, LOKWARTA NEWS.
आणि या ठिकाणी यानंतर सामाजिक न्यायमंत्री तथा ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री माननीय संजय
अभी डायरेक्ट बूम बिना बूम के ले लो.
विघ्नहर्ता गणेशाच्या चरणी नतमस्तक होऊन गणेश महासंघाच्या या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित माझे सहकारी खासदार डॉक्टर कराड साहेब, गणेश महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय पृथ्वीराजजी पवार साहेब, छावणीच्या गणेश महासंघाचे प्रमुख मार्गदर्शक अशोक सायांना, या वर्षाच्या गणेश महासंघाचे अध्यक्ष विशाल दाभाडे, माझे सहकारी नंदकुमार घोडेले, पटवर्धनजी, विकासजी जैन, प्रमोद राठोड, करण सिंग काकस, इतर सर्वच पक्षाचे मान्यवर पदाधिकारी, विघ्नहर्ताचं आगमन आता आपलं होतंय आणि हा दहा दिवस चालणारा हा सांस्कृतिक कार्यक्रम पण आहे, प्रबोधनाचं काम पण आहे. म्हणून वेगवेगळे कार्यक्रम या छावणी भागात नाही तर शहरात होतात. आणि या वेळेला शहरामध्ये जर तुम्ही पाहिलं तर अत्यंत कार्यशील पद्धतीनं, मग ते पोलीस आयुक्त असेल, कॉर्पोरेशन असेल किंवा इतर अधिकारी असतील, हे सगळेजण सहकार्य करण्याच्या भूमिकेत आहेत.
छावणीचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. गणेश महासंघाचे जे विसर्जन म्हणजे गणपतीचं जे विसर्जन होतं ते एक दिवस उशिरा होतं आणि दरवेळेची काही जी काही मागणी आहेत मला वाटतं या वेळेला त्याच्यामध्ये काही खंड पडणार नाही, काही त्याच्यातल्या सुधारणा जरूर केल्या जातील. उद्या अकरा वाजता पुन्हा गणेश महासंघाची एक बैठक एम आय टीच्या इथे आयोजित केलेली आहे. आपल्याला हे सगळं शहर हे चांगलं करायचा प्रयत्न आपण करतो. मी माझ्या मतदारसंघापुरता मर्यादित नाही, तर जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळे या शहराचा भाग सगळाच भाग आपल्याला चांगला करायचा आहे. म्हणून तुम्ही आता पाहिलं असेल शहरामध्ये पाहिलं अतिक्रमण काढण्याची मोहीम सुद्धा घेतली. आज मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांचं अभिनंदन केलं आमचं सर्वांचं, की एक चांगली मोहीम घेतली आणि कडकपणे घेऊन एक चांगलं शहर बनवायचा प्रयत्न केला. छावणीचा जो हा जो भाग आहे हा भाग आता महानगरपालिकेमध्ये येणार आहे. महानगरपालिकेमध्ये येणार याचा अर्थ असा नाहीये सायांना जे हे भाग घेऊन महानगरपालिकेला आपण त्याच्यावर ओझं टाकणार आहोत. छावणीचा विकास जो जसा पाहिजे तसा कधी झाला नाही. ड्रेनेज लाईन पाहिली तर कधीतरी बाबा आदम जमान्याचे ते ड्रेनेज तुम्हाला माहिती आहे, काही ठिकाणी आता झाली की नाही मला कल्पना नाही, परंतु त्या काळापासून जे असलेले रस्ते असतील किंवा असलेले काम जे असतील ते तशाच संत गतीने चाललेले आहेत. म्हणजे शहराच्या बाजूला असून सुद्धा आपण एखाद्या वस्ती ज्याला म्हणतो त्या पद्धतीने सर्व राहत आहेत. यासाठी कॉर्पोरेशन कडून पाहिजे तेवढा फंड आपल्याला इकडे टाकायचा आहे. रखमाजी माझ्याकडे आला होता, इथलच्या सीओ मॅडम जे आहेत त्या माझ्याकडे आल्या होत्या, त्यांना सुद्धा मी एक सांगेन, आम्ही तुम्हाला पैसे देतो परंतु तुमच्याकडच्या ज्या काही पद्धती आहेत, साधी एनओसी द्यायला तुम्हाला दहा वेळेला विचार करावा लागतो, इथून प्रपोजल पुण्याला पाठवावं लागतं, पुण्याहून इकडं मागवावं लागतं. जसं तुम्ही आमच्यावर उपकार करताय, अरे आम्ही तुमचं काम करतोय. मग आता कुठेतरी त्या एनओसी आता फटाफट द्यायला लागलेल्या आहेत. मी सुद्धा आता त्या गेल्या वेळेला त्याला थोडंसं अडवून ठरवलं होतं. मला म्हणे इकडचा रस्ता करून द्या, मी करून देतो. मला त्या बनवाडीच्या इथलची जी काय आमची स्मशानभूमी आहे तिकडे आहे त्या ठिकाणी जाणाऱ्या रस्त्याला एनओसी द्या, त्यावर तुम्हाला इकडे पैसे देतो. दिली एनओसी मला. आता तिकडचा सुद्धा रस्ता बनणार आहे, त्या स्मशानभूमीला जायला रस्ता द्यायला हरकत. म्हणून एकदा इकडून एकदा आपण पकडलं, नाक पकडलं का बरोबर ते तोंड उघडत म्हणतात. तसं मी केलेलं आहे. या ठिकाणी तुमच्या माहिती सांगतो की मी दोन कोटी रुपये दिलेत करण सिंगजी दोन कोटी रुपये दिलेले आहेत. हा रस्ता इथून जे सुरू होतोय तर लिटिल फ्लॉवर पर्यंत जातोय आणि त्याला लागतं एक कोटी चाळीस लाख रुपये, साठ लाख रुपये आणि चाळीस लाख रुपये अंतर्गत गल्ल्या जे आहेत त्यासाठी चाळीस लाख रुपये म्हणजे दोन कोटी रुपये मी त्याला दिलेले आहेत, मंजुरी दिलेली आहे. फक्त गणपतीच्या नंतर आपण त्याला कामाची सुरुवात करणार आहोत. मी यासाठी सांगतो की मागं कधीतरी मी काम केलेले, काय दिलं तर बोर दिलं, काय दिलं तर एक दोन सभागृह दिले, काम करायला वाव दिला नाही. परंतु महानगरपालिकेमध्ये आल्यानंतर आम्ही जेव्हा मीटिंगमध्ये होतो सीएम साहेबांकडे, त्या टायमाला आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला त्या छावणीचा विकास करायचा आहे. छावणीच्या इथं अनेक अडचणी होत्या, तो जर भाग घ्यायचा असेल तर आम्हाला त्या पद्धतीने रस्ते झाले पाहिजे, ती त्यांना सुद्धा वाटलं पाहिजे की आपण कुठंतरी दुखात नाहीये तर सुखात गेलेलो आहोत. म्हणून बाकी चिंता करू नका, तुम्हारे पास बहुत पैसे है, ये छोड़ दो वो माफ कर दो, दो साल और पांच साल काय के लिए होना तुमको, जो है वही खर्चा नहीं होते, बाकी के फालतू बातें करते रहते. इसलिए तुम्हारे टैक्स वैक्स का कुछ नहीं, तुम तो पांच साल आगे का टैक्स आज ही भर दो, तुम्हारे पास इतने पैसे. लेकिन ये चीज लोगों में ऐसी मैसेज नहीं जाना चाहिए. मैं लोगों में ये मैसेज जाना दो कि हम ये छावनी को ऐसा ऐसी एरिया बनाएंगे कि लोग अपने छावनी को देखने के लिए आना चाहिए. इतना अच्छा काम आपण करणार. म्हणून तुम्ही ते बाकी सगळ्या गोष्टी बाजूला सारून एक या गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना राहील की आम्हाला ते बळ दे, आम्हाला ते ताकद दे, ज्याच्यामुळे छावणी जे लोक हम छावणी के है, छावणी के म्हणजे जसं काय पाकिस्तानचे जे असं त्यांच्याकडे पाहिलं जातं, अरे नहीं नहीं ये अपने से कोई संबंध नहीं, ये छावनी के लोग अलग है आणि शहर अलग है. तर आता जेव्हा आपण दोघं सगळं एकत्र यायला लागलो, याचा अर्थ आता फक्त तुम्हाला या वेळेला कॉर्पोरेशनचे इलेक्शन इथे लढता येणार नाही. कॉर्पोरेशनच्या इलेक्शन झाल्यानंतर आम्ही तुम्हाला इकडे मर्ज करणार आहोत. म्हणून कॉर्पोरेशनच्या इलेक्शनची तुमचा काही नाही, तुमचे आता इलेक्शन पण होणार नाही. जो माजी माजी थे उन्होंने सब नंदू घोड़े जैसा सब चलते रहे. वो अभी कितने साल हो गए माजी महापौर होके, आज भी लोग उसको महापौर ही बोलते. सहा सात वर्ष झाले ना, सात वर्षापासून पद गेलं, पद जाऊन त्याला सात वर्षाच्या वर झाले, पण तो आताही महापौर आहे. तसे करण सिंह काकाच तुम आज भी ना सदस्य है ऐसा समझ के चलते रहो. बाकी सब काम अपन करेंगे. एक है कि यहाँ जो भी कार्यक्रम लेंगे इतने अच्छी तरीके से लो, लोगों ने अपने अपने तरफ देखने को आना चाहिए. अपन सिटी में जाके गणपति देखने से अच्छा है सिटी के लोगों ने एक अच्छा एरिया है वहां जाके कौन से कार्यक्रम होते हैं वो देखने के लिए वो लोगों ने आना चाहिए. इस तरीके से काम होना चाहिए, उसके लिए कोई चिंता करो मत. डॉक्टर भी यहीं है, सेंट्रल से जो मिलेगा जो बाद में मिलेगा, तुम्हारे तरफ से क्या दे सकते हो वो दे दो.
अरे अध्यक्ष, बरोबर आहे का? उद्या जा सकाळी, तू काय जे काय माणसे पावतीवर फक्त आकडा टाकून जा, त्याला काही चिंता करायची काम नाही आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट आहे, त्यांच्या आशेवर तर आपलं तर चालतंय सर्व, म्हणून तिथं पैशाची कमी नाही आहे. आणि त्यांनी नाही दिले तर आपलं तर नामी आहे ना, आपलं तर नामी काफी है, क्या चिंता करने की. म्हणून अशोक साहेबांना आपण दोघं जण मिळून हा गणेश महासंघाचा या वर्षाचा कार्यक्रम पार पाडू. चिंता करायची काही काम मला पण नाहीये. सायना के पास भी बहुत माल पड़े हुआ है, जितना बोलता उतना माल उसके पास भी है. इसलिए आम्ही त्याचं ऐकून यासाठीच घेतो. तर आज कमी बोलला हे आमचं नशीब आहे, सही है की नहीं? आज सबसे बड़ा हमको गिफ्ट ये मिला कि आज अशोक सायना कम बोला. इसलिए अभी अशोक सायना ने भी यह डिसाइड किया है कि आप कम बोलने का, ये बच्चों को सबको आशीर्वाद देने का, उनसे कार्यक्रम कराने का और उनको सपोर्ट करने का. इसलिए जहां अशोक सायना जितने देंगे उससे डबल मैं दूंगा. अब उन्होंने सोचना है कितना देना है. अब अध्यक्ष की कला वो तू देख, पृथ्वीराज पवाराच्या तालमीत उभा राहिला तर त्याच्यासारखं करू नको. पृथ्वीराज पवार म्हणजे ते टाईट माणूस आहे, ते कुणाला मोजतच नाही, कोणत्या पक्षाचा आहे तो आजपर्यंत कुणाला कळून आला नाही, तो सर्व पक्षाचा नेता आहे. म्हणून त्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही राहतो. आणि म्हणून पृथ्वीराज पवार असतील किंवा तिथं सहकारी असतील, एक चांगला गणेश महासंघाचा कार्यक्रमाच्या त्याच्यातून माध्यमातून चांगले कार्यक्रम घ्या. आम्ही सर्व तुमच्या बरोबर आहोत. इथलची पोलीस यंत्रणा राहील, या वेळेला कोणताही गडबड या ठिकाणी होणार नाही याची काळजी आम्ही निश्चित घेऊ. पुन्हा एकदा सर्वांना या महासंघाच्या कार्यालयाला तसंच त्या पदाधिकाऱ्याला सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महासंघ छावणी या कार्यालयाचे उद्घाटन झालं. आपण अध्यक्ष आहात, दरवर्षी छावणी गणेश महासंघ काही ना काही नवीन घेऊन येतो, यावर्षी काय उपक्रम राहील?
दरवर्षीप्रमाणे करून घेतो. दरवर्षीप्रमाणे आपण जे जे सामाजिक, सांस्कृतिक व पर्यावरणाला पूरक असे जे उत्सव, सण, जे जे कार्यक्रम जो घेत असतो ते सर्व आपण यावर्षी घेणार आहोत. आपण रक्तदान शिबिर घेणार आहोत, त्यानंतर आपण आरोग्य शिबिर घेणार आहोत, त्यानंतर आपण ढोल स्पर्धा घेणार आहोत, त्यानंतर गिल्ली डंडा स्पर्धा एक घेत असतो आणि सगळ्यात मोठी कुस्त्याच्या दंगल आपण इथे घेणार आहोत आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपण कार्यक्रम इथे घेणार आहोत. शालेय साहित्य पण आपण वाटप करणार आहोत, चित्रकला स्पर्धा असेल व आपण यावर्षी सामाजिक एकतेचा संदेश देणार आहोत व नशामुक्ती या वर्षीचा आमचा संकल्प असणार आहे. नशामुक्तीवर आम्ही काम करणार आहोत.
आज जे कार्यालयाचं उद्घाटन कोण कोण प्रमुख पाहुणे आले होते कार्यक्रमाला उद्घाटन?
आजच्या कार्यक्रमाला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब आले होते. आपले केंद्रीय राज्य अर्थमंत्री माननीय भागवतजी कराड साहेब आले होते. शिवसेना जिल्हा प्रमुख राजेंद्रजी जंजाळ, भारतीय जनता पार्टी प्रदेश प्रवक्ता प्रमोदजी राठोड, माजी उपमहापौर नंदकुमारजी घोडेले, माजी विरोधी पक्षनेते माझे वडील माननीय मिलिंदजी दाभाडे व इथे या महासंघाचे मार्गदर्शक माननीय माजी महापौर अशोक सायना यादव, रखमाजी जाधव साहेब व प्रशांतजी तारगे छावणी परिषदेचे अध्यक्ष, राहुल येल्दी उपशहर प्रमुख, उपशहर प्रमुख विनोदजी साबळे, नंदू मस्के, निलेशजी धारकर व छावणी पडेगाव जेवढाही छावणी महासंघात जेवढा परिसरात जेवढा भाग येतो इथले व शहरातले सर्वच कार्यकर्ते मित्र या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्या सर्वांचे मी या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल इथं जमलेल्या माझ्या सर्व पत्रकार बांधवांचे सुद्धा मी तुमचे आभार व्यक्त करतो.
गणेश महासंघ छावणी आपण अ, गणेश भक्तांना काय आव्हान करणार, कसं साजरा करावा गणेश?
आपण गणेश भक्तांना आव्हान, डीजे मुक्त आपली जयंती, आपला उत्सव, आपली मिरवणूक ही डीजे मुक्त साजरी केली पाहिजे. सामाजिक संदेश देणारी साजरी झाली पाहिजे. ऑपरेशन सिंदूरवर काही सजीव देखावे झाले पाहिजे यावेळेस आणि नशामुक्त अभियान हा प्रत्येकाने राबवला पाहिजे. या नशेमुळं, या बटन, या सगळ्या गैरप्रकारामुळं आपले तरुण खूप मागे पडताय, गुन्हेगारीकडे वळताय. त्यामुळे आपल्या शहराची बदनामी होते व आपल्या शहराचं नाव कसं उंचावेल यासाठी सर्व गणेश मंडळांनी सामाजिक संदेश हा त्यांनी त्यांच्यातर्फे दिला पाहिजे.
चला, आपलं नाव सांगा.
मी विशाल दाभाडे, छावणी परिषद छावणी गणेश महासंघाचा अध्यक्ष आणि जिल्हा गणेश महासंघाचा मी कार्याध्यक्ष आहे आणि एकमेव पदाधिकारी आहे जो जिल्हा गणेश महासंघात आहे आणि इथं अध्यक्ष आहे.
धन्यवाद.